नमस्कार, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजीव दुबे. थोडंसं बोलताना जरा माझी जीभ जड पडते, कारण की जीभ जड पडण्याचं कारण आहे की हा श्रावण मास चालू आहे आणि हे श्रावण मास म्हणजे भक्तिभावाचा आणि आराध्यांना आपण आपल्या पद्धतीनं पूजा अर्चा करून त्यांच्याशी आपला निकटवर्तीय संबंध साधावा किंवा हे पुण्याचा महिना म्हणून आपण ओळख संपूर्ण भारतात साजरा केला जातो. परंतु हा महिना जितका पूजा अर्चाचा आहे ना, तितकाच महत्त्वाचा हिंदू समाजासाठी या संदर्भातून त्याच्या रक्षणाचा सुद्धा आहे. पण काल अंबाजोगाईमध्ये जी घटना घडली ना, त्या अंबाजोगाईच्या घटनेनं माझे डोकं सुन्न केले. सुन्न सुन्न याच्यासाठी की ज्या परिस्थितीत महाराष्ट्राने गोवंश कायदा पारित करून सुद्धा या महाराष्ट्रामध्ये अनेक अवैध प्रकारचे कत्तलखाने सुरू आहेत आणि या कत्तलखान्यांमध्ये गोवंश जातीच्या जनावरांची किंवा गोमातेची हत्या केली जाते ह्याची गोष्ट आता उघड व्हायला लागली. हा प्रकार खूप दिवसापासून चालू आहे. जेव्हापासून हा कायदा पारित झाला तेव्हापासून अनेक अशा प्रकारच्या घटना महाराष्ट्रात नाही तर भारतात सुद्धा घडताना बघितल्या आहेत. राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या देश या राज्यात तर या, या, या घटनेने काहूर माजवलेला आहे. परंतु फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या महाराष्ट्रात विशेषतः महाराष्ट्राची ज्या पद्धतीने दोन शैक्षणिक राजधान्या पाहिल्या जातात, ज्यांना दोन राज शहरांना शैक्षणिक शिक्षणाचे माहेरघर म्हणून ओळखल्यात ओळखण्यात येतं, त्या माहेर त्या त्या पद्धतीच्या अंबाजोगाई शहरामध्ये या अवैध कत्तलखान्यामधून चेतना तिडके यांनी अकरा गोवंशीय जनावरांची मुक्तता केलेली आहे. आणि या नराधमांनी, या भस्मासुरांनी काही गोवंशाची हत्या केली आणि त्यांचा जो मांस आहे तो मांस सुद्धा पोलिसांना अपपर्यायाने जप्त करावा लागला आहे. जवळपास सहा लाख साठ हजार रुपये किमतीचा मांस हा पोलिसांनी जप्त केला आहे. याला काय म्हणावं?
ही एका प्रकारे केलेली प्रतारणा आहे की स्वतःच्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी समाज बांधवांना दिलेला उपहार आहे. जेव्हा या पद्धतीच्या कारवाया जर यांच्याकडून थांबत नसतील तर सामाजिक भाईचारा आणि सामाजिक बांधिलकी कोणत्या परिस्थितीत विचार करावा. ज्या पवित्र महिन्यामध्ये की देवाची आराधना करून लोक त्या गोष्टीचा उच्चार सुद्धा करणं पाप समजतात, त्या गोष्टीला जाणून बुजून अंबाजोगाई सारख्या पवित्र ठिकाणी की जी वैद्यनाथाच्या शेजारी असलेला तालुका आहे, कदाचित तिथून वैद्यनाथाचं मंदिर फक्त बावीस किलोमीटर आहे. मग अशा या मानसिकतेत असलेल्या परिस्थितीला सामाजिक सामाजिक बांधिलकीची किंवा जम गंगा जमुना तहजीबची भूमिका देता येईल का, हाच माझा सवाल आहे. कसं असतं की नेहमी आपण बोलतो, करतो, कायदेही पारित करतो, पण त्या कायद्याची अंमलबजावणी व्यवस्थित होते का, हा एक आता मूळ प्रश्न झालेला आहे. आणि हम ते एक वाक्य खूप चांगलं वाक्य आहे, हम फिर्याद करे तो गद्दारी है और तुम जुर्म करे तो सरकारी है. या अशा फलकांनी लावून लावून प्रत्येक ठिकाणी मानसिकतेचा जो बडगा काढला जातो ना, तो बडगाच आज या पद्धतीची ही मिळणारी पावती. कुठपर्यंत या गोष्टीचा सहन आहे? आणि सहन करायचं तर प्रशासनाने कशामुळे यांची चोचले पुरवायचे? बंद करा ते कत्तलखाने, की ज्या कत्तलखान्यांमध्ये अशा पद्धतीचे कारवाया करून सर्वसामान्य माणसाच्या अस्मितेला किंवा विश्वासाला तडा जाईल. आज या कत्तलखान्याच्या संदर्भात महाराष्ट्रात पाहिजे त्या पद्धतीचे कडक कायदे नाहीत म्हणायला काय हरकत नाही, कारण कुठंही पाहिलं तर यांच्या उभाट ज्या पद्धतीने भाजीपाला सुद्धा घ्यायला तुम्हाला मंडीत जावं लागतो, परंतु या प्रकारच्या मांस विक्री करणारे दुकानं पाहिजे नाही तिथं त्या दुकानांची अवस्था पाहिली जाते. आणि हे उघडपणे शाळा बघत नाहीत, परिस्थिती बघत नाहीत, किंवा ज्या ठिकाणी मुस्लिम समाज वस्ती आहेत ना त्या ठिकाणी सर्रास या मांसाची विक्री केली जाते. मग ह्याला काय म्हणायचं? ह्यालाच म्हणायचंय का की आंधळं पीठ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय? अहो, कधीतरी या गोष्टीवर या मतदानाच्या पलीकडे जाऊन विचार करा. ज्या परत परिस्थितीनं सामाजिक भूमिका तुम्ही जपण्याचा प्रयत्न करतायत, प्रत्येकाला चौकटीत आणण्याचा प्रयत्न करतायत, प्रत्येकाने कायदे पालन करण्याचा प्रयत्न करतायत ना, त्या पद्धतीने याच्यावरही कठोर पावलं उचला.
कारण जर तुम्हाला रस्त्याने जर सहजपणे कुठेही तुम्हाला चालता चालता तुम्हाला दिसणारे मटणाचे दुकान जर तुमच्या डोळ्यासमोर येत असतील ना, तर ही खरंच घृणास्पद गोष्ट आहे. आणि या श्रावण महिन्यात त्याचा उच्चार करणं म्हणजे ती ही मनाला खिन्न करणारी गोष्ट आहे की या अशा परिस्थितीत आम्ही राहतोय. बघा कुठं कुठं या अशा प्रकारचे परिस्थिती आज चालल्या आहेत, तुमच्या आजूबाजूला चालल्या आहेत, पण आपण निमूटपणे डोळे मिटून बसलो आहे. प्रशासन बघतंय, पण प्रशासनाला या गोष्टीची धन्यवाद चेतना मॅडम, तुमच्यामुळं तरी या अकरा निष्पाप निष्पापांचा जीव वाचलाय. जर अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी जर अशा पद्धतीच्या कारवाया सुरू केल्या ना, तर कायद्याचे खरे पालन पालन करते आणि कार्यपालिकेचे खरे वाहक म्हणूनच यांची ओळख होईल. कसं असतं, सगळ्या गोष्टी समोर घडत असतात, परंतु बघणाऱ्याची दृष्टिकोन कसा आहे ना, त्याला त्याच्यावर माणसाची हे असते, म्हणजे कार्यवाही करण्याची क्षमता असते. चेतना मॅडम नुकत्याच पर नागपुराहून अंबाजोगाईमध्ये अप्पर जिल्हाधिकारी, अप्पर पोलीस जिल पोलीस अधीक्षक म्हणून त्यांची नियुक्ती झाली आणि त्यांच्या या नेटवर्क प्रमाणे म्हणजे ही सगळ्यात अगोदर ज्या पद्धतीच्या बातम्या यांना मिळाल्या ना, त्या बातम्यावर त्यांनी आपल्या अंबाजोगाई ग्रामीणचे काही सहकारी आणि आपल्या काही सहकाऱ्यांच्या साथीनं या अवैध कत्तलखान्यावर धाडी टाकायला सुरुवात केली. हे धाडी टाकत असतानाचे चित्र जर पूर्ण बातम्यांमध्ये जसं विवरण केलंय ना, ते बोलताना माणसाचे कान डोकं सुन्न पडण्याची वेळ येते, कान थक्क होतात की काय ही हीच हीच आहे का ती परिस्थिती. जर कायदे पारित होऊन सुद्धा या पद्धतीच्या कारवाया होत असतील, कायदे मग या कायद्यांना जर ढाब्यावर बसून या या गोष्टीचे लालू लांजून पांजून होत असतील, तर मग हे कायदे तरी कशाला करता? आज ज्या पद्धतीचा ज्या पद्धतीची परिस्थिती आहे ना, त्या परिस्थितीचं थोडं अवलोकन करा. शासनाच्या डोळ्यात धूळ ठो झोकण्यासाठी ज्या पद्धतीच्या आज या पशुवैद्यकीय पशु खात्याकडून यांची गण जनगणना यांची गणना केली गेली ना, ते एक आकडे सपशेल खोटे आहेत. कारण सगळ्यात मोठा का याचा दुजोरा म्हणजे सगळ्यात मोठा याचा पुरावा म्हणजे आज तुम्हाला जे दूध मिळतंय ना, ते ऐंशी नव्वद रुपये लिटर मिळतंय. जे एकेकाळी महाराष्ट्रामध्ये पाच आणि दहा रुपये लिटरनं कोणी विचारत नव्हतं, ते आज ऐंशी नव्वद रुपये विक पैसे देऊन विकत घेण्याची वेळ येते. आणि आज शेतीमध्ये ज्या पद्धतीनं अपपर्याय की या जनावरांना सांभाळण्याची ताकद राहिलेली नाहीये किंवा या जनावरांना म्हणजे पाहिजे त्या प्रमाणात वाढलेल्या किमती पाहून सर्वसामान्य अल्पभूधारक शेतकऱ्यांना हे जनावरं पाळता येत नाहीयेत.
कारण की घडाईपेक्षा मडाईच जास्त आहे. मग अशी परिस्थिती असताना या गोवंशाला जर आम्ही वाढवण्यासाठी जर शासनाने अशा पद्धतीचे कायदे पारित केले असतील तर या कायद्यांना अशा थाब्यावर बसवणाऱ्या लोकांसोबत काय वर्तन करावं हे आता प्रशासनानेच ठरवायला पाहिजे. कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये कायदे मोडण्याची पद्धत आमच्याकडं नाही, एवढं मात्र सत्य. पण या पद्धतीनं स्वतःच्या याच्यासाठी, त्याच्यापेक्षा मालेगावचा तो तिथल्या खासदारांच्या संदर्भात जो व्हिडिओ व्हायरल झाला होता ना, ते पाहिल्यानंतर माणसाला खऱ्या अर्थाने कळतं की काय असते परिस्थिती. जेव्हा शोभा बच्चाव यांना एक कोटी रुपयाचा गोवंशाची खरेदी करून ठेवलेली आहे आणि पोलिसांनी धाड मारली, पण ती परिस्थिती तुम्ही आम्हाला सोडवा, आम्ही तुम्हाला मतदान केलंय, आम्ही तुम्हाला तुमच्यासाठी काम केलंय आणि तुम्हाला आता आमच्यासाठी वाचवणं गरजेचं आहे. या पद्धतीच्या जर तुम्हाला तुम्हाला ब्लॅकमेल केलं जात असेल, तुमच्याकडून काम करून तुमच्या मनात नसताना सुद्धा तुमच्याकडून काम करून घेतलं जात आहे ना, हीच खरी ती मतदानासाठी लाचारी. आणि खऱ्या अर्थाने आता तरी या गोष्टीत लाचारी बाळगू नका. ज्या परिस्थितीने महाराष्ट्राने हा गोवंश हा हत्याबंदी कायदा जो निर्माण केला आहे ना, त्याला खऱ्या अर्थाने आता महाराष्ट्रात अंमल करण्याची वेळ आलेली आहे. आणि अशा पद्धतीने चालणारे जे अवैध कत्तलखाने आहेत, अवैध पद्धतीने मांस विक्री करणारी दुकानं आहेत, अवैध पद्धतीने चालणारा हा व्यवसाय आता प्रशासनानेच आपल्या डोळ्यात अंजन घालून या गोष्टीला लवकरात लवकर कसं निर्बंध घातला घालता येतील याकडे लक्ष द्यावं. म्हणजे हा श्रावण महिना पुण्याचा महिना ठरून सगळ्यांची या गोष्टी सगळ्यांची पुण्य आपल्याला लागतील एवढीच आशा बाळगतो. नमस्कार.